बँकिंग व्यवहार ज्यांना करायचे आहेत अशा सर्वसामान्यांना प्रश्न आहे की स्ट्राईक नंतर बँकिंग व्यवहार सुरू राहणार किंवा नाही, ATM मधून अधिकचे पैसे काढून ठेवावे का? तर बँका बंद करण्याबाबत अद्याप कोणतीच अधिकृत माहिती नाही. तेव्हा बँक यांच्या निश्चित वेळापत्रकानुसारच उघडणार आहे आणि बँकेत जाऊन तुम्ही तुमचे बँकेचे सर्व व्यवहार करू शकणार आहे. हवाई हल्ल्यानंतर लोक शक्य तितके पैसे ATM मधून काढण्याचा विचार करताय, पण तसं करण्याची अद्याप तरी कुठलीच गरज नाही. कुठलीच घाई करू नका, कोणत्याही अफवांकडे लक्ष देऊ नका. काही वेळातच सैन्याची पत्रकार परिषद आहे, केंद्राकडून सुद्धा महत्त्वाच्या गाईडलाईन्स समोर येणार आहे, तोपर्यंत आपण वाट बघूयात. अफवांवर विश्वास ठेवू नका असंच आवाहन सध्या केलं जातंय.
तर Saam TVच्या माध्यमातून आम्हीही आपल्याला आवाहन करतोय, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर ज्या ज्या पोस्ट तुमच्यापर्यंत येत आहेत त्याची खातरजमा करा, त्या शक्यतो कुणालाही पाठवू नका, कारण बँकिंग व्यवहारांबाबतही आता संभ्रम निर्माण झालेला आहे. बँकमध्ये जाता येईल का, ATM मधून पैसे काढता येईल का, जास्त पैसे आपण काढून आपल्याजवळ ठेवावे का, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडलेले आहेत. त्या संदर्भातलीच ही महत्त्वाची बातमी Saam TVवर.
आणखी एक मोठी अपडेट तर आपण पाहतोय. या दरम्यान इस्रायलने आता भारताचं कौतुक केलंय. इस्रायलने स्वसंरक्षणार्थ भारतानं जो हल्ला केलाय त्याचं कौतुक केलेलं आहे. हा हल्ला स्वसंरक्षणार्थच होता असं इस्रायलचं म्हणणं आहे. क्रूर कृत्य करून दहशतवादी लपू शकत नाही असं सुद्धा इस्रायलनं आता म्हटलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कुंकू पुसणाऱ्यांना भारतानं हा धडा दिलेला आहे आणि त्याला पाठिंबा इस्रायलने सुद्धा दिला असल्याचं बघायला मिळतंय.
इस्रायलकडून जरी भारताचं समर्थन करण्यात आलं असतं, भारताच्या कारवाईचं समर्थन करण्यात आलं असलं तरी जगभरातूनही अनेक देश भारताच्या या कारवाईचं समर्थन करताना पुढे येताना दिसत आहेत. काही वेळापूर्वीच कुवेतनेही भारताच्या या कारवाईचं समर्थन केलं होतं. दुबईकडून सुद्धा भारताच्या या कारवाईचं समर्थन करण्यात आलेलं आहे. दहशतवादाविरोधात भारतानं सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी, स्वसंरक्षणासाठी हा हल्ला